वेटिंग. मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत मसालेदारला आणि हे आहे, आपण बघू शकता प्लेस कसं आहे. तर आता आपण हडपसरच्या ब्रँचला आहोत आणि पुण्यात दोनच ब्रँच आहेत, एक हडपसरला आहे आणि एक मेन जे आहे ते अलका टाकी चौकात आहे. ठीक आहे. तर तिकडे आपल्याला जागा नाही भेटली, एक दिवस दोन वेळा ट्राय केला आपण, नाही जमलं. तर आज आपण आलो आणि आपण आत्ता इकडे आलो तर आपल्याला MuttonBiryani भेटली नाही, कारण की टाईम खूप झाला आहे, MuttonBiryani संपली. आपण मटन सुक्का मागवलं आहे, चपाती दोन मागवल्यात, त्याचबरोबर आपण काय मागवलं आहे अजून चिकन दम बिर्याणी मागवली फुलमध्ये. चला तर येऊ दे, ऑर्डर आल्यानंतर बघूया टेस्ट कशी आहे काय, आणि सांगतो तुम्हाला थोड्या वेळात. पण करतो. आणि हे आलं आपला पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि चिकन बिर्याणी येईलच 5 मिनटात. करून बघूया चला. पांढरा रस्सा आहे, ट्राय करू. हां येस. आणि हा आहे तांबडा रस्सा. छान आहेत दोन्ही. पांढरा रस्सा आहे, बेस्ट आहे खूप. आणि आपल्याबरोबर हे आलं आहे, बघितलं, हे आपण मागवलं होतं मटन फ्राय. ठीक आहे, कांदा आला आहे, लिंबू आणि आले मटन फ्राय. त्यामध्ये 6 पीस मटनचे आणि आपण त्याचबरोबर चपाती मागवली. दोन्ही जे रस्से होते ना बेस्ट होते, खूप छान होते. म्हणजे त्यातल्या त्यात पांढरा रस्सा तर ना एक नंबर आहे, खूप छान. नक्कीच यावं लागते आणि ट्राय करायला लागते. ठीक आहे, बघूया बिर्याणी आल्यानंतर तुम्हाला सांगतो बाकीच्या गोष्टी.
अरे भाई, 17 नंबर का डायरेक्ट मिलेगा आणि 15 नंबर मध्ये दोनशे
एकदम मस्त आहे मटन, छान आहे, एकदम छान शिजले. तुम्ही बघू शकता, बघा एकदम छान शिजले. फोटो. तर नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. आणि ॲक्च्युली आपला व्हिडिओ स्टार्ट झाला आहे मगाशीच बरोबर. तर आपण त्या पद्धतीनं आपण आलो होतो आज मसालेदारला आणि आज रविवार होता तर खूप गर्दी होती. तुम्ही वेटिंग बघू शकता व्हिडिओमध्ये स्टार्टला. आणि त्याचप्रमाणे आपण इकडं आल्यानंतर बुकिंग करावं लागलं आपल्याला, बराच वेळ थांबावं लागला, अर्धा एक तास, अर्धा तास थांबलो आपण. अर्धा तासात आपल्याला <clears throat> waiting झाल्यानंतर आपल्याला भेटलं टेबल. आणि त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की MuttonBiryani संपली आहे, त्यामुळे आपल्या इथं MuttonBiryani ट्राय नाही करता आली. आपण जसं मागच्या वेळेला मटन आणि चिकन हे दोन्ही बिर्याणी ट्राय करून रिव्ह्यू दिला होता, तर आपण इथं मटन बिर्याणीच्या ऐवजी चिकन बिर्याणी ऑर्डर केली होती. चिकन दम बिर्याणी होती, शाही बिर्याणी होती, ती फक्त तुपात असते बस, त्यामुळं मला काही एवढं हे नाही वाटलं, म्हणून मी फक्त शाही दम बिर्याणी, जशी तिकडंसुद्धा आपण दम बिर्याणी मागवली होती तशीच इथे पण दम बिर्याणी मागवली. त्याचनंतरनं आपण त्याचबरोबर मटन मसाला मागवला होता, मटन फ्राय मागवलं होतं आणि चपाती मागवली होती. तर मटन फ्रायची टेस्ट एक नंबर होती, खूप चांगलं होतं. आणि त्याचनंतरनं आपण दुसरी गोष्ट काय मागवली, बिर्याणी मागवली. तर बिर्याणीची जी टेस्ट होती ती खूप चांगली होती, पण मी मटण खूप खाल्ल्यामुळं मला थोडंसं बिर्याणी नाही संपली किंवा बिर्याणी जास्त मी टेस्ट नाही केली, पण चांगली होती बिर्याणी. वेगळी याच्यामध्ये सांगायचं असं की ह्या दोन आपण ज्या बिर्याणी खाल्ल्या या दोन्हीमध्ये जर आपण कम्पॅरिझन थोडंफार जर केलं तर ही बिर्याणी हिच्या ठिकाणी आहे, कारण की याची जी टेस्ट होती, याचे जे मसाल्याचे आरोमा येतात ना, जसं त्यांचं नाव आहे मसालेदार ना, तसं बिर्याणी तुमच्यासमोर आणून ठेवली की तुम्हाला खाताना तुम्हाला बरोबर मसाल्याचे आरोमा एकदम छान असा येतो आणि टेस्टही चांगली आहे. ठीक आहे, मसाल्याची क्वांटिटीही चांगली आहे. फक्त थोडे पीस जे आहेत चिकनचे ते थोडे मोठी क्वांटिटी असल्यामुळे थोडंसं काही लोकांना ते आवडेल, काही लोकांना ते आवडणार नाही, कारण की काही ठिकाणी छोटे पीस, कारण की आपण जे मागं खाल्ली आपण तिरंगामध्ये त्याच्यामध्ये एक लेग पीस होता छोटा आणि पीस जे होते ते छोटे बारीक केले होते, तर ते खायलासुद्धा थोडंसं बरं वाटतं. एवढी एकच गोष्ट होती. बाकी प्राईसचं कम्पॅरिझन केलं तर 700 रुपयाला आपल्याला ते पडलं, 340 रुपयाला काय थिंक बिर्याणी वगैरे असेल. तर आपण ट्राय केलेलं आहे. जर तुम्ही इकडे येत असाल, तुम्हाला थोडंसं मोठा ॲम्बियन्स पाहिजे असेल, पुण्यामध्ये आतमध्ये बसायला जागा नसेल, तर इकडं त्यांचं जे हे आहे हॉटेल ते खूप चांगलं आहे, मोठं आहे, प्रशस्त आहे. तुम्ही इकडे येऊ शकता. थोडंसं आउटसाईडला आहे पण चांगलं आहे. तर चला बघूया आपण पुण्यातल्या बिर्याणी ट्राय करतोय, अजून अशाच काही बिर्याणी ट्राय करूया, बऱ्याच अशा बिर्याणी आहेत त्याही ट्राय करूयात आणि सांगूया तुम्हाला, बघू काय रिव्ह्यूज आहेत तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करतो. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चव आणि प्रवासाची गोष्ट इथंच थांबत नाही मित्रांनो. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.